कलाकार मंडळी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. कलाकार आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत असंच प्रेक्षकांना वाटत असतं. कलाकारांबद्दल जाणून घ्यायला प्रेक्षकांना नेहमीच आवडतं. अशातच इंस्टाग्रामवर कलाकार वयाच्या 21व्या वर्षी कसे दिसत होते हे फोटो त्यांनी चाहत्यांसह शेअर केले आहेत. चला तर मग पाहूयात 21व्या वर्षाचे कलाकारांचे फोटो. छोटा पडदा गाजवणारी ही अभिनेत्री आहे जुई गडकरी. कॉलेजमधील सारी डेसाठी जुई तयार झाली असावं असं वाटतंय. या फोटोमध्ये ती अगदीच निरागस दिसत आहे. आजही जुईचा स्वभाव तिच्या चाहत्यांना फारच आवडतो. तिच्या स्वभावामुळेही ती चर्चेचा विषय ठरते. सध्या जुई ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत काम करत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहे. फोटोग्राफीचा वेड असणारा हा कलाकार त्याच्या अभिनयामुळे चर्चेत असतो. हा अभिनेता आहे अक्षर कोठारी. या जुन्या फोटोवरून त्याला फोटोग्राफीचं वेड असावं असं जाणवत आहे. सध्या अक्षर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अद्वैत चांदेकर ही भूमिका साकारत आहे. हा फोटो कोणाचा आहे हे तुम्ही ओळखलंच असेल. या अभिनेत्याचं नाव आहे हार्दिक जोशी. हार्दिकने खुर्चीत बसून अगदी ऐटीत फोटो काढला आहे. सध्या हार्दिक जाऊबाई गावात या शोचं सूत्रसंचालन करत आहे. त्याचबरोबर तुझेच मी गीत गाता आहे या मालिकेत उत्तम पात्र साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. व्यायाम करत असलेली ही अभिनेत्री आहे अक्षया देवधर. पाठकबाई या भूमिकेमुळे अभिनेत्री घराघरात पोहोचली. अक्षया तिच्या हटके फोटोशूटमुळे नेहमी चर्चेत असते. तर आता चाहते अक्षयाला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहेत. या स्टायलिश फोटोमध्ये दिसणारी अभिनेत्री सध्या छोटा पडदा गाजवायला सज्ज झाली आहे. ही अभिनेत्री आहे पूर्वा कौशिक. शिवा या मालिकेतून पूर्वा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या मालिकेसाठी तिने स्वतःचा लुकही बदलला आहे. या कलाकारांपैकी तुम्हाला कोणत्या कलाकाराचा फोटो जास्त आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.